हे हे जा थोडे पुढे जाऊ दे, घे वळून घे, बास झाले बास, ओके. तर मित्रांनो विक्री झालेली बैलांची. नांदे ना, नांदे व्यापाऱ्यांनी खरेदी केलेली आहेत. नातापूरला, कुप्प्याला, तिकडच्या बाजाराला असतेच मित्रांनो. दावणीला जाऊ द्या आता, दावणीला जाऊ द्या, दावणीला जाऊ द्या.
किती?
बांधायचे असले टाका बांधून. नांदे मामा नंबर सांगा एकदा.
96.
इथं इथं बैलापाशी. हा सांगा.
96 04 17 21 85.
96 04 17 21 85. आता तुम्ही काल आपण कालच तुमचा काय म्हणले, कालच आपण तुमचा कुप्प्याच्या बाजारात शूट घेतलेला आहे, बरोबर आहे. त्यानंतर तुमचा आपण नातापूरला बी घेतो. आणि आता हे बैल नातापूर किंवा अजून कोणत्या, म्हणजे हे दोन बाजार तर मला माहिती आहेत आणि पात्री बी माहिती आहे. अजून दुसरा कोणत्या बाजारात नेणार आहेत का तुम्ही?
बाजारात येणारच नाही.
घरूनच विकायचे आपल्या, घरूनच 100% तुमचे बैल विकते आणि आपले व्हिडिओ तेवढे पॉप्युलर बी आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला काही अडचण येणार नाही. बैल घरूनच विकते.
दुसरा नंबर घ्यायचा.
सांगा ना.
96 99 64 85 58.
हा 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 हा. आणि किंमत आता यांची, आता तुम्ही घेतलेली किंमत आम्हाला काही देणं घेणं नाही.
हा.
विकायचेत किती रुपयाला, म्हणजे किंमत किती सांगतात?
काय 2.5 पर्यंत देऊ.
2.5 पर्यंत द्यायला, म्हणजे व्यवहारात समजा बैठकीत कमी जास्त होईल. तर आजच्या मार्केटचा भाव मी बघतोय गेल्या ह्या 5-6 वर्षामध्ये, ह्या जो वर्ष ह्या वर्षामध्ये इतक्या हायफाय किमती वाढलेल्या आहेत बैलाच्या की भरपूर किमती वाढलेल्या आहेत. आज जे तुम्ही 2.5 बी सांगताय ते माझ्या एक्सपिरियन्सने मला योग्यच वाटायले, कारण की मी जे बैल बघितले किंवा बैलाची जी क्वालिटी आहे, जी चमक आहे, ते 2.5 सध्या योग्य आहेत. कारण की लोक काही काही लोक 5-5 लाख रुपये बैलाच्या किमती सांगायला लागले आपण पाहण्यात आहे, त्यामुळे किंमत योग्य सांगते चांदे मामा. आणि त्यांना तुम्ही फोन करून आवर्जून ही बैलजोड खरेदी करा. आणि दाताला कडदात बैल आहेत आणि पुढे चालून तुम्हाला बैलाचे दात सध्या पाहायला मिळणार आहेत. धन्यवाद.
यावडे पत्रकार.
कुठ नाही हो, बडे आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे हिरापूरमध्ये. आजची हिरापूर बाजाराची टॉप क्वालिटीची बैलजोड आपण शूट करत आहेत मित्रांनो. मापाला बी एकदम मोठा आले मित्रांनो, माझ्या कानाच्या वरी माप आहे बैलांचं. बैलाचं जे माप आहे मित्रांनो ते माझ्या कानाच्या वरी.
गाडी पाडतील गाडी, गाडीला सांभाळा, गाड्याला काय नका.
शेतकरी मागतोय का व्यापारी?
शेतकरी मागे, व्यापारी मागे.
पाहता मित्रांनो, लय टॉप क्वालिटीची बैल जोड आहे. एका जुळलेले नेमकंच कडदातावर असणार आहेत बैल, फार फार जुळलेले असते, ह्याच्या पुढं काही नाही. लयच मोठं माप आहे, पण माप दाखवतो मित्रांनो तुम्हाला. पाहता मित्रांनो बैलाचं माप.
काहीच होत नाही. नका करू नका, करू नका, धरा. एवढी जोड आहे, पुन्हा जोड नाही. करू नका, धरा. मरत असले तर घेऊ नका, एवढं क्लिअर सांगतो. हा बट्टा निघला तो खर्च बैल परत घेऊ, तुम्हाला खर्च करून द्यायचं नाही. हा एवढंच होईल. बरोबर.
सरळ वाडान पुढं, तिकडं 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 जाऊ द्या ना, तिकडं उन्हाचं रिफ्लेक्ट व्हायला लागते. लय मापाला मोठा लिहित मित्रांनो बैल. अरे तू मध्ये मध्ये तरी कमून येतो, साईडला थांब ना जरा. कसं आहे माप, 7 फुटाचं माप आहे मित्रांनो बैलांचं. ढोपराकून बैल 6 फुटाच्या वरी भरायला, वसोंडीकून 7 फुटाचं माप आहे.
खाली द्यायचं नाही. हा चट कामाला जाऊ कशाला तिला टाकायची काही अडचण नाही. पण बघ आता इथं सीता आलीच केली.
किंमत किती आहे यांची सांगायला? किंमत किती आहे सांगायला?
2.10.
2,10,000.
हा.
पाहताय मित्रांनो, 2,10,000 रुपये किंमत आहे सांगायला.
सांगा मोबाईल नंबर.
937070 5883.
दातावर कडदातावर आहेत काही? दाखव बरं, दात दाखव. कळत लगेच वय. नेमकेच आहे हे जे बघ. ते बी नेमकंच आहे.